विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी अकोल्यात पत्रकार परिषद घेत केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महायुतीवर जोरदार टीका केली. मोदी, शहा आणि फडणवीस यांनी महाराष्ट्राचं नुकसान केलंय, तर एकनाथ शिंदे देशातील सर्वात लोचट मुख्यमंत्री असल्याचंही राऊत यांनी म्हटलं आहे.
या महाराष्ट्रात सावत्र कोणी नाही. आमचं सावत्र कोणी असेल तर दिल्लीमध्ये मोदी आणि शहा हे महाराष्ट्राला सावत्रपणाची वागणूक देतात. महाराष्ट्राचा सावत्र भाऊ नाही, भाऊच नाही आहेत ते. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी जेवढं महाराष्ट्राचं नुकसान केलेलं आहे तेवढं गेल्या शंभर वर्षात कोणी केलं नसेल. आणि मुख्यमंत्री हे लोचट मजनू आहेत बरं का. इतका लोचट मुख्यमंत्री दिल्लीच्या दारातला आम्ही पाहिला नाही. महाराष्ट्राचा नाही तर मी देशातला म्हणतो आहे. यापूर्वी देशामध्ये दिल्ली पुढे झुकणारे खूप मुख्यमंत्री पाहिले, पण इतका इतका लोचट मुख्यमंत्री आम्ही इतिहासामध्ये पाहिला नाही. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला वेदना होईल अशा प्रकारचं व-, वर्तन हे मुख्यमंत्री करतायत. हे जे बोलतायत हे दिल्लीचे पोपट म्हणून बोलतायत. ज्या दिवशी यांची सत्ता जाईल त्या दिवशी त्यांना दिल्ली पायाशी उभा करणार नाही. त्यांच्या बोलण्याकडे महाराष्ट्र लक्ष देत नाही, गांभीर्यानं पाहत नाही. महाराष्ट्राला बदल हवा आणि हे घटनाबाह्य सरकार घालवण्यासाठी आम्ही त्यासाठी कंबर बसलो आहोत.